नमस्कार, Webdunia Marathi मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आम्ही घेऊन आलो आहोत राशी भविष्यफल 2026 साठी आणि ते सुद्धा लाल किताबप्रमाणे. तर आपण जाणून घेऊया कन्या राशीबद्दल. 2026 हे वर्ष कन्या राशीच्या जातकांसाठी चांगले ठरू शकते. गुरु आणि राहू तुमच्या कुंडलीत मजबूत स्थितीत आहे आणि आता आपण कन्या राशीच्या वार्षिक राशीचे तपशीलवार विश्लेषण करूया. तर आधी आपण सर्वात जे चार प्रमुख ग्रह गोचर स्थिती आहे ते बघूया. सर्वात आधी गुरु गोचर. गुरुग्रह जून पर्यंत तुमच्या 10व्या घरात राहील आणि ज्यामुळे पितृदोष निर्माण होतोय आणि जूनमध्ये गुरु 11व्या घरात प्रवेश करेल आणि हे गोचर तुमच्या आर्थिक परिस्थितीत आणि सामाजिक जीवनासाठी खूप फायदेशीर ठरेल आणि हे विवाहित जीवन, प्रेम संबंध आणि मुलांसाठी देखील फायदेशीर आहे. तसेच गुरुचे दुसरे गोचर ऑक्टोबरमध्ये होईल, यामुळे खर्च नक्कीच वाढेल, परंतु नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. आता शनी गोचर बद्दल जाणून घेऊया. शनी वर्षभर तुमच्या कुंडलीच्या 7व्या घरात राहील आणि हा शनी वैवाहिक जीवन आणि भागीदारी व्यवसायावर नकारात्मक परिणाम करू शकतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी संबंधांमध्ये ताण येऊ शकतो आणि त्यामुळे काही प्रकारचे आजार देखील होऊ शकतात. तर तुमच्या मनात आणि हृदयात चिंतेची विचित्र भावना निर्माण होऊ शकते. कधी कधी कामात विलंब आणि अडथळे देखील येऊ शकतात. राहू गोचर बद्दल बोलू तर तुमच्या कुंडलीच्या 6व्या घरात छायाग्रह राहू आहे आणि येथे स्थित राहू प्रत्येक समस्या आणि दुर्दैव दूर करतो. असे म्हटले जाते की ज्याला राहू तारणारा असेल त्याला कोण नुकसान पोहोचवू शकतो आणि जर राहू मारणारा असेल तर त्याला कोण वाचवेल? तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की गुरु ग्रह जे आहे तुम्हाला वाचवू शकतो. या स्थितीमुळे तुमच्या नोकरीत किंवा करिअरमध्ये मतभेद किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात, परंतु राहू तुमच्या विरोधकांवर मात करण्यास देखील मदत करेल. आता बघूया केतू गोचर बद्दल. तर गुरुचा पाठिंबा असेल तर केतूचा परदेश प्रवास करू शकतो किंवा परदेशातून लाभही मिळवू शकतो. आणि जर राहू आणि केतू कुंडलीत अशुभ असतील तर अस्वस्थता निर्माण होऊ शकते, जुनी मालमत्ता नष्ट होऊ शकते, डोळ्यांशी संबंधित समस्या येऊ शकतात, पोटाभोवती काही आजार किंवा अस्वस्थता असू शकते. परंतु जर गुरु तुमच्या सोबत असेल तर केतू देखील शांत राहील. तर व्हिडिओच्या शेवटी लाल किताबमध्ये सर्वात महत्त्वाचा उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याने तुमचे जीवन बदलून जाईल. पण त्याआधी आपण बघूया करिअर आणि व्यवसाय कन्या राशीसाठी कसं आहे. तर नोकरीबद्दल जर बोलायला गेलो तर जूनपर्यंत काही आव्हाने निर्माण होऊ शकतात, परंतु कारकिर्दीत प्रगती होईल, सर्व अडथळे दूर होतील, पगार वाढण्याची किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. तसंच तुम्हाला शनीची काळजी घ्यायची फक्त. ज्यांचा व्यवसाय त्यांच्यासाठी 7व्या घरात शनीचे भ्रमण भागीदारी व्यवसायात प्रगतीची हमी देत नाही, परंतु 11व्या घरात गुरु तुमचा मार्ग सोपा करेल आणि नफा वाढवेल. तर राहू व्यवसायातील अडथळे दूर करेल, केतू परदेशाशी संबंधित व्यवसायात लक्षणीय नफा मिळवून देऊ शकेल.
शत्रूंबद्दल बोलवायचं तर सहाव्या घरात राहू तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रू आणि अडथळे दूर करेल, परंतु अट काय आहे? तुम्ही राहूच्या नकारात्मक कृती टाळा आणि गुरुच्या संरक्षणाखाली राहा. तुमच्या पत्नीशी कोणत्याही प्रकाराचा वाद टाळा. आणि यावर्षी आव्हान काय? तर वर्षभर तुम्हाला सातव्या घरात शनीचे आणि 12व्या घरात केतूचे आव्हान येऊ शकतात आणि यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल आणि सर्वांशी चांगले वागावे लागेल. तर आता कन्या रास लाल किताबमध्ये आपण हे बघू की आर्थिक परिस्थिती कशी आणि संपत्तीबद्दल काय सांगतात ते. तर उत्पन्नाचा स्तोत्र काय? तर जून पासून उत्पन्न घरात गुरुग्रह तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि राहू देखील या बाबतीत मदत करेल आणि तुमच्या उत्पन्नाचे अनेक स्तोत्र दिसू लागतील. तुम्ही कर्जमुक्त व्हाल आणि वर्षभर पैशाचा सतत ओघ राहील. गुंतवणूक बद्दल बोलूया तर तुम्ही सोने किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्ही शेअर बाजारात हुशारीने गुंतवणूक केली तर तुम्ही तिथेही नफा मिळवू शकता. तथापि चांदीमध्ये गुंतवणूक करणे सर्वात चांगले राहील. आता आपल्याला खबरदारी काय घ्यायची? तर लाल किताब इशारा देतो की तुम्ही जुगार, सट्टेबाजी किंवा व्याजदर असलेल्या व्यवसायात गुंतवणूक केली तर तुम्हाला शनीचे नुकसान होईल. यामुळे परिस्थिती आणखीन बिकट होऊ शकते. आता कन्या राशीच्या प्रेम संबंध, संतती आणि कौटुंबिक जीवनाबद्दल बोलूया. कौटुंबिक आनंद म्हणजे की गुरु ग्रह तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण निर्माण करू शकतं, परंतु हे साध्य करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि राहू देखील या बाबतीत तुम्हाला साथ देऊ शकतो. वैवाहिक जीवन किंवा प्रेम संबंधाबद्दल आपण जर बोलायला गेलो तर सातव्या घरात शनी तुमचा वैवाहिक जीवनात आव्हाने निर्माण करू शकतो. तथापि जूनमध्ये 11व्या घरात बृहस्पती 5व्या आणि 7व्या घरात भ्रमण करेल आणि परिस्थिती जी आहे ती सुधारेल. तथापि हे वर्ष प्रेम संबंधांसाठी चांगले आहे. जेव्हा बृहस्पती 11व्या आणि पहिल्या घरात भ्रमण करेल तेव्हा अविवाहित लोकांसाठी लग्नाची शक्यता जास्त निर्माण होईल. संततीबद्दल बोलायचं तर जूनमध्ये 5व्या घरात बृहस्पतीची दृष्टी असल्याने मूल होण्याची शक्यता निर्माण होत आहे आणि त्याच्याबद्दल तुमच्या चिंता देखील कमी होतील. तथापि तुम्हाला शनी प्रसन्न करण्यासाठी योजना कराव्या लागतील. तर तुम्हाला शनीशी संबंधित कामापासून दूर राहावे लागेल आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. या व्यतिरिक्त तुम्ही शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात खीर जी आहे ती अर्पण करावी. आता लाल किताब प्रमाणे जे आहे आरोग्य कसं आहे कन्या राशीचं आणि शिक्षण कसं आहे हे जाणून घेऊया. तर सहाव्या घरात राहूचे भ्रमण तुमचे आरोग्य चांगले ठेवेल. जूनमध्ये राहूवर गुरुची दृष्टी असल्याने आजार बरा होईल. तथापि जर तुमच्या जन्मकुंडलीत राहू अशुभ असेल तर संसर्ग किंवा लपलेला आजार होऊ शकतो. शिक्षणाबद्दल बोललं तर तुम्हाला जूनपर्यंत कठोर अभ्यास करावा लागेल आणि तुमच्या करिअरबद्दल गंभीर राहावं लागेल, अन्यथा निष्काळजीपणामुळे अपयश येऊ शकतं. तथापि जून नंतर 11व्या घरात गुरु तुमच्या शिक्षणात तुम्हाला साथ देईल.
उपाय हा आहे की दररोज हनुमान चालिसाचा, मारुती स्तोत्राचा पाठ करायचा आहे आणि बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पित करायचा आहे. आता लाल किताबचे आपण अचूक उपाय बघणार आहोत कन्या राशीसाठी. तर तांब्याचे ब्रेसलेट घाला, जर तुम्ही महिला असाल तर बांगडी घाला. गुरुवार किंवा एकादशीला उपवास करा. सलग 43 दिवस गाईला हळद असलेले बटाटे खाऊ घाला. दान करण्याची आणि गरिबांना मदत करण्याची कोणतीही संधी गमावू नका. तसंच शनी, राहू आणि केतूसाठी उपाय सांगणार आहोत की शनीसाठी हा उपाय की रात्री तुमच्या पलंगावर जवळ जे आहे पाणी ठेवा आणि सकाळी जे आहे ते पिंपळाला किंवा खजुराच्या झाडाला ते टाकून या. तसंच राहूसाठी आहे की तुमच्या खिशात काळी सुरमा ठेवा किंवा दररोज काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. आणि केतूसाठी मंदिरात जो आहे पांढरा झेंडा आपल्याला अर्पण करायचा आहे. आता कन्या रास लाल किताबाप्रमाणे जी खबरदारी घ्यायची ती कोणती, तर कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नका, खोटे बोलू नका, वचने मोडू नका, तुमच्या मुलांशी किंवा भावंडांशी वाद घालू नका, इतर महिलांकडे आकर्षित होऊ नका, अनावश्यकपणे पैसे वाया घालवू नका. आणि आता शेवटचं म्हणजे सर्वात खास उपाय आम्ही आपल्याला सांगणार आहोत. लाल किताबप्रमाणे सर्वात खास उपाय तो पण कन्या राशीसाठी की काल भैरव मंदिरात जाऊन तुमच्या पापांची क्षमा मागा आणि त्यांना मद्य अर्पण करा. शक्य तितके मुलींना स्टेशनरी दान करत राहा आणि सर्वत्र तुळशीचे रोप लावा. आणि जर तुम्हाला तूळ राशीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्की क्लिक करा.